पण झोपताना आता असं झोपत जा, याला मोकळं ठेवत जाऊ नका. याला एक चंबा राखून कव्हर करून घ्या आणि खुसून झोपत जा. हा जाऊ शकतो. याला कापून नितीन पोरं झोपेत आणि डायरेक्ट त्याला डग देतील गट नंबर 13 उडत गेला बा. प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर 5-10 हजार रुपये आणि 10-5 गुंठे जमीन नावे ठेवून मारा. मागच्या अवलादीवर भरोसा ठेवू नका. आता समजा मला मुलगा आहे, मी 3 करतो कीर्तन रोज रोज एवढ्या उन्हाळ्यात. आता मा पोऱ्या म्हणणार आहे का माझ्या बापाला लय कष्ट केले? तो म्हणणार मजा आली ना त्यानं, रोज 3 गावं हिंडायचा चांगला नादावला होता बाहेर, यांना काय घेणं? नाही नाही नाही, यांना काय घेणे. आपणच सावध राहायचं महाराज. घरातले कारभार विशिष्ट कालावधीपर्यंत आपल्याच अंडर पाहिजे. हा, बायको आपली लाख हुशार असेल, निर्णय न विचारता घ्यायचा नाही. पोरे आपला लाख विद्वान असेल ते जमणार नाही. असं शेळपाटवानी म्हणणे <laughs> तू म्हणशील तर मी आलाच तू. पोऱ्याला लाख डोका असेल, आपण ठरू काय करायचं ते तरी जमन. आणि त्यांच्या ताब्यात जर गेलं ना, देवळात मराल म्हातारी माणसं देवळात. आणि देवळात म्हातारा मेल्यावर सुनबाई म्हणली आमच्या मामजींना मोक्ष मिळाला. मामजी देवळात मेले. हे कसे मेले हे फक्त मारुतीला आणि मामजीलाच माहिती बाई, दुसरं कोणाला माहिती आहे? चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे नाहीचे पैसे बुडवले महाराज. थोरल्याकडे मागितले तो म्हणला आपला काय संबंध नाही. धाकटा म्हणला मी त्याचा नाहीच तर पैसे द्यायचं काय संबंध नाही. म्हणला मी फुकट करतो पण त्याचा हाय एवढं तर म्हणा आता माहीत बुडालेचे. दाव्याचं प्रवचन केल्यावर दाव्याचं प्रवचन केल्यावर महाराज लोकांची सुद्धा पैसे मागायची मोठी पंचायत. पसायदान झालं का लोक जाते निघून, बाबाला टाकला ना खाटाखाली. मग बाकीचे लोक त्याला म्हणतात तुम्हाला फोन कोणी करता, तुम्हाला द्यायला मी का बळच आलो का काय? कोल्हापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची, वणीची, तीच फुरसुंगीतल्या मळ्यातली. आता हे सगळ्या देव्या झाल्या एक. आता शिक ही देवी तयार झाली, हिला 2 मुलं झाली, गणपती बाप्पा आणि कार्तिक स्वामी. आता ही देवी मंदिरात बसली, नाहीतर ह्या देवी मातेचं जे मंदिर आहे यांच्यावर सगळ्या देवीची कृपा हो आणि या मंडळाचं कार्य अखंडपणे चालत राहो. ही बाह्यरंगाची कथा. आता देवी अंतरंगात सुरुवात. 2 भाग सांगितले होते मी तुम्हाला, अंतर आणि बाह्य. ही देवी कशी तयार झाली, आता तिचे ते रेणुका, चामुंडा ही रूप अनंत रूपे अनंत विषय, ज्या ज्या देवीनं ज्या ज्या अवतारामध्ये जे जे काम केलं त्या त्या लोकांनी त्या देवीला ते ते नाव दिलं. महिषासूर मारला म्हणून महिषासूर मर्दिनी, रक्तबिंबिका नावाचा राक्षस मारला म्हणून रक्तबिंबिका, चामुंडा नावाचा राक्षस मारला म्हणून चामुंड्यानी, असे त्यांची नाव आहे. ते तुमचे तुम्ही पहा. ती देवी बाहेर रंगात मी तुम्हाला सांगितली, ती आपली माता आहे आणि ती माता कटेवर हात ठेवून विटेवर उभी आहे, तीच रुक्मिणी माता आहे.
हा, मग ही तुळजापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची सगळ्या देव्या एकच. महाराष्ट्रात एकच देवीचं जागृत देवस्थान आहे, किचन ओट्यापसली देवी. तिनं जेवढे देवी भक्ताचे हाल केले तेवढे कोणीच केले नाही. त्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, तिला भक्ताचे आईबाप सहन होत नाही. आणि भक्त इतका हलकट आहे, तिचं सोडून कोणचं ऐकत नाही. अशी ती देवी ही झाली बाह्यरंगाची. आता आंतरदेवी आज गायक वादक कोणी मंडपवाले, माईक सिस्टीवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या देवीच्या वर्धापन दिनाला अंतरंगाची देवी सुरुवात करायची. लहान आणि पोरं सरळ बसा पटकान, बैठे बैठे सावधान. 5वी ते 10वी नीट सावधान कळत का तुला? इंग्लिश मिडियमला असून तू, हा इंग्लिश मिडियमलाच येते, लगेच लक्षात येते. हे बाय, हे मराठी मिडियमला आहे, मराठी मिडियमला हा लगेच लक्षात येतं. मग मी असं चेहऱ्यावरून सांगणार. ए ए हे बाय, हे मराठी मिडियमला आहे, सरळ बसा पटकन. आणि आपल्याला देवी बाहेरची सापडायची का आतली? आतली. आता माझ्या बोटाकडे पाहायचं, सावधान. माझ्या तोंडातून जेवढे शब्द निघतील आता त्याला पहिलं अक्षर गो येईल. ए बरे बसा पटकन, आता परत येऊ नका इकडं, म्हणजे लय लाड झाले आता. बस काय दिलं. ए माझ्या तोंडातून जेवढा शब्द बाहेर निघेल पोरांनो त्याला पहिलं अक्षर गो येईल. काय काय येईल? काय येईल? किती वेळा येतं मोजायचं. सावध सावध हजरी. मग काय बोलायचं झालं का काय? हा हा सावध करू सुरुवात. काय मोजायचंय? गो. किती वेळा येतं एवढं मोजायचं. हा सावध बरं का. गावाचं नाव गोकुळ, मित्रांचं नाव गोपाळ, मैत्रिणीचं नाव गोपिका, धनाचं नाव गोधन, रस्त्याचं नाव गोरत, औषधाचं नाव गोमूत्र, गायचं डोंगर गोवर्धन, गायचा मूर्त गोरज, त्यांचा देव गोविंद, तो आला गोकुळात. पावळ्याचा बाजार. हा त्या ए 30 बरोबर आहे. ऐका आता नीट, 30 म्हणते ती. काय नाही, भातात अंड्याच्या पोळ्या घातल्यापासून पोरं निघाली सर. ए सरळ बसा इकडे आता मोजा नीट. गावाचं नाव गोकुळ, मित्रांचं नाव गोपाळ, मैत्रीचं नाव गोपिका, धनाचं नाव गोधन, रसाचं नाव गोरस, औषधाचं नाव गोमूत्र, गाया चरायचा डोंगर गोवर्धन, गाया चारता मूर्त गोरज, त्यांचा देव गोविंद, तो आला ह्या गोकुळात.
10 झाले की 10? मानेपासून वर इंद्रिय 5. साधक मंडळी, मानेपासून वर इंद्रिय 5 आणि मानेपासून खाली 5, याचं नाव गोकुळ. आणि हे गोकुळ तुम्हाला ज्यांनी दाखवून दिलं त्या चव्हाण बाबांचीच आज पुण्यतिथी आहे, ज्यांनी तुम्हाला दाखवून दिलं. आता हे काय तयार झालं? हे बऱ्या उठ रे तुझं सगळे बस. ए हे काय तयार झालं? गोकुळ. गो किती वेळा आला? ए 10 वेळा आला ना. आता माझ्या बोटाकडे पाहायचं आणि बोटावरून आकडे ओळखायचे. सावध पहा बरं का, पहा बरं का, कृष्ण याच्यात गोकुळात सापडून राहिलो आपण आता. गो किती वेळा आलता? 10. मानेपासून वर इंद्रिय वर किती आहेत? 5. खाली किती आहेत? 5. वरच्यांचं नाव आहे ज्ञान इंद्रिय आणि खालच्यांचं नाव आहे कर्म इंद्रिय. 5 आणि 5 10. झालं फायनल. आता माझ्या बोटाकडे पाहायचं आणि आकडे ओळखायचे. सावध त्याला जागा ए बरे, ए इकडे बघा, सावध पहा बोटाकडं, आकडे ओळखायचा पटकन. 0 झाला का? सावध राहा. 0 झाला का? फास्ट बर का आता. अरे 0, हा नीट ओळखा आता. 0 झाला, 10 झाले ना 10. आता ला तुम्ही करायचं, पोरीने बोलायचं नाही आता. फिरवा गोल, अरे बोट फिरवा ना गोल, आणि तोंडानं आकडा सांगा की झाले, पोरीने बोलायचं नाही. फिरवा गोल, अरे 0 म्हणा ना. वडा खाली, फाडा खाली, फाकवा खाली, फाडामधी, वडा खाली, फाकवा वर, मुरगाळा खाली, करा मोकळा खालून, दाबावरून, दे 0 ठेवून. झाले ना? तुम्हाला सुधरणच मी काय म्हणतोय, आवरा पटकन. ए पटापटा, ए बऱ्या फिरवा गोल. याडपाटे का रे? 0 म्हणा ना, तू नको. ए फिरवा गोल, 0, वडा खाली, फाडा खाली, फाकवा खाली, फाडामधी, वडा खाली, फाकवा वर, मुरगाळा खाली, करा मोकळा खालून, दाबावरून, द्या 0 ठेवून. मानेपासून वर इंद्रिय किती, मानेपासून खाली किती? 5 आणि 5. मग 1 ते 10 आकड्यामध्ये 8 गाठ नसलेला आकडा कोणता? 1 ते 10 आकड्यामध्ये गाठ नसलेला आकडा कोणता?
8,
8, करेक्ट. पण एक आकडा आतल्या गाठीचा आहे
7,
7, आणि एक आकडा वरच्या गाठीचा आहे 9.
9.
मग गावात 3 माणसं आहेत, काही आतल्या गाठीचे आहेत.